Kopargaon नगर परिषदेने सात ते आठ दिवसापूर्वी कोपरगाव नगरपालिकेत हद्दीमध्ये असलेल्या अतिक्रमण धारकांना सात दिवस अगोदरच नोटिसा दिल्या होत्या. त्या नोटिसा दिल्यानंतर आज सात ते आठ दिवसानंतर अखेर कोपरगाव शहरामधील अतिक्रमण काढण्यास प्रशासनाने सुरुवात केली आहे. आज आपण बघू शकता की बसस्टँड भागातील या ठिकाणी पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन तसेच प्रांत अधिकारी साहेब व मुख्याधिकारी साहेब ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकता की मोठा फौजफाटा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने व पोलीस प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेला आहे आणि सर्वत्रच आज कोपरगाव शहरातील अतिक्रमण हे जन जमीन उद्ध्वस्त होताना आपण बघत आहोत. कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण राहणार नाही या दृष्टीने प्रशासन काळजी घेत असून पूर्णतः रस्ता हा नागरिकांसाठी खुला करण्यात येत आहे. आपण बघू शकतात की अजूनही बऱ्याचशा ठिकाणी व्यवस्थित मोजमाप होऊन या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपालिकेच्या वतीने राबविण्यात येत आहे. बहुतांशी भाग हा रस्त्यावरच या ठिकाणी अतिक्रमण झाले होते, त्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत होता. आज कठोरपणे प्रशासनाच्या वतीने या अनधिकृत अतिक्रमणावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी बस स्टँड आहे आणि बस स्टँड समोरील मोठ्या प्रमाणातलं हे अतिक्रमण आज प्रशासनाच्या वतीने हटवण्यात येत आहे. या अगोदरही या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये विविध ठिकाणी अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली होती, परंतु या आज दोन हजार अकरा नंतर पहिल्यांदाच या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण हे हटवण्यात येत आहेत. आपण बघू शकता की हा आहे बस स्टँड भाग आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांनी अतिक्रमण करून रस्ता काबीज केला होता आणि या ठिकाणी संपूर्ण हे अतिक्रमण कोपरगाव शहरात अतिक्रमण काढण्यास सुरुवात येत आहे. सात दिवसाची मुदत देऊनही काही व्यावसायिकांनी आपले गाळे, आपले शेड हे पूर्णतः मोकळे केले नव्हते. शेवटी काही गाळेधारकांवर ह्या असली कठोर कारवाई यावेळी यावेळी प्रशासनाकडून होत आहे.
निविदा नोटिसा देऊनही काही गाळेधारकांनी आपले अतिक्रमण हे काढले नव्हते. आपण बघू शकतात या ठिकाणी पोलीस फौजफाटा पण या ठिकाणी दिसत आहे. विविध ठिकाणी आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणावर नगरपालिका कर्मचारी ही या ठिकाणी कर्मचारी आपल्याला दिसत आहेत आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाचाही मोठा फौजफाटा या ठिकाणी दिसत आहे. Kopargaon शहरामध्ये सर्वत्रच हा अतिक्रमणाची मोहीम दिसत आहे. मोठ्या प्रमाणावर हे अतिक्रमण आज हटल्यामुळे पूर्णतः सो Kopargaon शहर हे संपूर्ण मोकळे झाले मोकळे होणार असल्याचे चित्र आज सकाळीच सात वाजेपासून दिसत आहे.
रस्त्याच्या कडेला ज्या गाड्या लावून नागरिकांनी गर्दी केलेली आहे. पोलीस प्रशासन अशा गाड्या जप्त करीत आहे. गाड्या साईडला घ्या, आपापल्या गाड्या काढून घ्या. काळे कॉम्प्लेक्स समोरील ज्या गाड्या लावले, रस्त्यात लावलेल्या गाड्या काढून घ्या.